नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिवड्याची रेसिपी. मी बनवणार आहे चुरमुऱ्यांचा चिवडा. मी कसा बनवते ते दाखवते. त्यासाठी घेतले अर्धा किलो चुरमुरे. चुरमुऱ्यांच्या प्रमाणातच घेतलेले आहे शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ. शेंगदाणे घेतलेले आहेत मी अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर आणि शंभर ग्रॅम फुटाण्याची डाळ. हे दोन्ही तळून घेण्यासाठी मी थोडंसं तेल घेतले आणि या तेल गरम झाल्यानंतर मी हे शेंगदाणे चांगले खरपूस असे तळून घेणार आहोत. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण हे फुटाण्याची डाळ तळून घेऊया. फुटाण्याची डाळ तळताना गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. गॅस जर मोठा असेल तर डाळ लगेच करपती आणि लाल होती, कलर बदलतो आणि कडक बनते. त्यामुळे स्लो स्लो गॅसवरती ही डाळ चांगली तळून घ्यायची आहे. चांगली डाळ तळल्यानंतर काढून घेऊया. आणि आता आपण चिवड्यासाठी काय काय मसाले वापरणार ते पाहूयात. फोडणीसाठी मोहरी, जिरे, मसाला आहे हा माझा लाल तिखट, हळद, चिवडा मसाला आणि मीठ. हे तळलेले शेंगदाणे आणि डाळ. चिवडा करण्यासाठी आपण एखादं मोठी कढई किंवा पातेलं वापरायचे. माझा चिवडा जास्त आहे, अर्धा किलोचा आहे, त्यामुळे मी हे मोठं पातेलं वापरलेलं आहे. तुम्ही कढईतही बनवू शकता. आपण जे शेंगदाणे आणि फुटाण्याचे डाळ तळलेलं तेल राहिलेलं तेच तेल मी आता वापरते. गरम असते त्यामुळे मी घेतलेलं आहे ते तेल. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दुसरंही वापरा. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरी टाकते. मोहरी चांगली तळतळ होऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरे टाकूया. तुम्हाला जर आवडत असतील तर जिरे टाका, नाही टाकले तरी चालतील. थोडेसे जिरे टाकूया आणि तेलात चांगले तळून घेऊया आपण यांना. त्याच्यानंतर आपण ॲड करायचं आहे ते शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ. हे तेलात चांगले मिक्स करून घ्यायचे. गार झालेले तळून आपले पुन्हा एकदा थोडंसं गरम करायचं याला तेलामध्येच, म्हणजे आपले मसाले टाकायचे ते करपणार नाही डायरेक्ट तेलात. आता आपण टाकूया हा घरातला माझा मसाला. डायरेक्ट तेलात टाकले तर मसाले करपतात, त्यामुळे शेंगदाणे आणि डाळीवर टाकायचे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, ही बेडगी मिरची आहे, तिखट नाही आहे, मुलांसाठी बनवते आहे त्यामुळे जास्त तिखट नाही करणार मी हा चिवडा. तुम्हाला हवी असेल तर जास्त तिखट टाकू शकता, हिरवी मिरचीचे तुकडेही वापरू शकता. ते शेंगदाण्याच्या अगोदर तेलात चांगले तळून घ्या आपण.
नंतर आपण चिवड्यासाठी महत्त्वाची वस्तू म्हणजे हळद, आपल्या चिवड्याला कलर येण्यासाठी तुमच्या चुरमुऱ्याच्या प्रमाणामध्ये तुम्ही ही हळद वापरा. हळद टाकल्यानंतर आपण चांगली तेलात हिला मिक्स करून घ्यायची, हलवायचे सतत मध्ये मध्ये, म्हणजे आपले तेलामध्ये हे मसाले करपणार नाही आहेत. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर वापरायचा आहे तो चिवडा मसाला. तुम्हाला जितका हवे असेल तसा प्रमाणामध्ये वापरा. मी मसाला हा जास्त वापरला आहे, याच्यामध्ये तिखटपणा नसतो पण टेस्ट छान येते, म्हणून मी तिखट कमी आणि मसाला हा जास्त वापरलेला आहे. त्याच्यानंतर मीठ, हे मीठही आपण तेलातच टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या पूर्ण चिवड्याला मीठ लागतं. तेलामध्ये चांगलं मीठ तळून घेतल्यानंतर सगळीकडे पसरतं आणि चिवड्याला आपल्या मीठ सगळीकडे लागतं. वरून टाकल्यानंतर एवढं मीठ लागत नाही, त्यामुळे तेलातच मीठ पण टाकून घ्यायचं आणि सगळे मसाले छान असे हलवून घ्यायचे, तळून घ्यायचे तेलामध्ये, त्याच्यामुळे एक छानशी टेस्ट येते आपल्या मसाल्याची चिवड्याला. त्याच्यानंतर हे सगळे चुरमुरे मी पातेल्यामध्ये टाकून घेतलेत. गॅस हा एकदम बारीक केलेला आहे मी. सगळं हलवून घ्यायचा आहे चिवडा, आपले मसाले सगळे चुरमुऱ्याला लागले पाहिजेत आणि मंद गॅसवरती आपले हे सगळा चिवडा हलवायचा आहे चांगला. हे पहा, माझा सगळा हलवून झाला आहे आणि मी हे पातेलं आता खाली उतरवले दोन मिनटं. चुरमुरे गार झाल्यानंतर त्यात एक महत्त्वाची वस्तू टाकायची आपल्याला, ती म्हणजे मुलं आवडीने खातील असं आहे, ते म्हणजे पिठी साखर. पिठी साखर आपल्या चिवड्याला एक छानसं असं कोटिंग पण येतं आणि टेस्ट पण होते. मसाल्यांचा तिखटपणा आणि पिठी साखरेचा गोडपणा, चिवडा खरंच खूप छान लागतो. अतिशय मुलं आवडीने असा चिवडा खातात. त्याच्यामुळे मी नेहमी चिवड्यामध्ये शेवट चुरमुरे थोडेसे गार झाल्यानंतर त्याच्यात मी पिठी साखर टाकते. तुम्ही टाकून बघा, खरंच खूप छान चिवडा होतो. असा झाला आपला चिवडा तयार. आवडला तर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.